स्मार्ट अहमदनगर न्यूज अहमदनगर शहरातील सावेडी उपनगर मध्ये राहणाऱ्या एका तरुण वकिलावर खुनी हल्ला झाला असून या तरुण वकिलाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे मात्र हा हल्ला काँग्रेस पक्षाच्या एका पदाधिकाऱ्याच्या सांगण्यावरून केला असा संशय व्यक्त केला जात आहे पोलीस याबाबत तपास करत आहेत अहमदनगर शहरात गेल्या सहा महिन्यापासून अशी प्रकरण घडत आहे वारंवार घडत असून पोलिसांचा दाब कमी झालाय का असा सवाल नगर शहरवासियांना उपस्थित होतोय ब्युरो रिपोर्ट्स माटा अहमदनगर काय घटना मी एकवीस तारखेला एकशे बाराला कॉल केलं होतं हॉटेल हो वैश्वराजवर रावे असे चालू होते त्याविषयी तर त्यांना काहीतरी तिथल्या पोलिसांनी माझं नंबर नाव सांगितलं तर त्यांनी मला फोन करून धमकवलं की बाबा तुला आम्ही सोडणार नाही नंतर त्यांनी परत काय मला कॉल वगैरे काही केलं नाही आता तुमचा हल्ला झाला दिवस ही घटना केळगाववरून मी अर्चनापीठवरून तुम्हीच घेतलं आणि तिकडून येत असताना मध्ये पंपिंग स्टेशनजवळ त्यांनी मला अडवलं ती निसम होते प्रशांत पवार आसद गबार शेख आणि कुमार कचरे यांनी मला अडवले मला आडून शिवीगाळ केली आणि म्हणले आमचे दोन नंबर धंद्याला फोन लावतो एकशे बाराला आमचे धंदे बंद करतो आमच्या बॉसला त्रास देतो ते म्हणजे त्यांनी किरण काळे आणि संजय जिंजे यांचे नाव घेतले ते म्हणले आमच्या बॉसला त्रास देतो याला संपवून टाका याचा काटा काढून टाका याला जोडूच नका याला दिवस मारून टाका असे त्यांचे नाव घेऊन मला मारत होते माझ्यावर वार केले माझी साहेबांना एवढीच मागणी आहे की मी त्यांचं फक्त पुलीस प्रोटेक्शन जिंजेंचं रद्द करण्यासाठी मी अर्ज दिला होता आणि त्यांनी मला देखील दमकवलं देखील होतं याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी माझी एस पी साहेबांना विनंती आहे स्मार्ट अहमदनगर न्यूज